ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ असून वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलाय. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळतीये ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्के रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे. हा निर्णय शासनानं घेतलेला असून यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होत आहे ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतला आहे.